नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी टेम्पो चालक संघटनेच्या वतीने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथे टेम्पो चालक संघटनेच्या वतीने प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न झाले. तसेच यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण व महाप्रसादाचे वाटपही करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, दीपक सुर्वे, ॲडव्होकेट समीर दानवाडे, महादेव गौड, उद्योगपती तेजस सवाशी, अभिषेक वाळवेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत सपाटे, जनसेवा ग्रुप, तसेच संस्थापक अध्यक्ष यासीन भालदार, उपाध्यक्ष अल्ताफ पैलवान, कार्याध्यक्ष सुरेश साळुंकी, आधारस्तंभ पत्रकार अनवर मुल्ला, खजिनदार मनोज रुके, सचिव बाळू मिराखान यांचेसह शब्बीर मोमीन, विनायक शिंदे, सुरेश ठोंबरे, अजय दळवी, गुलाब कमाल, बाळू यादव, गोपाल सांगावे, सुनील पाटील, प्रकाश पाटील, सुशांत पवार, कलेश फुटाणे, शिवाजी भोसले, पत्रकार रणधीर नवनाळे, विजय सातपुते यांचेसह आदी मान्यवर, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.